सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 17वा,
श्रद्धादी निरूपण योग.
आजपासून 17व्या अध्यायाला सुरुवात होत आहे. श्री गणेशाय नमः. विश्वविकासित मुद्रा जया सोडी तुझी योगनिद्रा, तया नमोजी गणेंद्रा श्री गुरुराया. अहो श्री गुरुराया, ज्या तुमची योगरूपी माया जगद्रूपी प्रफुल्लित अशा मुद्रेला विकसित करते, त्या तुम्हा गणपतीस माझा नमस्कार असो. त्रिगुण त्रिपुरी वेढिला, जीवत्व दुर्गी आडिला, तो आत्मशंभूने सोडविला तुझिया स्मृती. त्रिपुरवधाच्या वेळेला शंकरांनी पुष्कळ खटपट केली असताना गणपतीचे स्मरण केले नसल्यामुळे त्यांना अपयश आले. नंतर गणपतीचे स्मरण केले त्यावेळेस त्रिपुरासुराचा वध झाला व आपण संकटातून सुटले. या रूपकाने गुरुची स्तुती करीतात. त्रिगुणरूपी त्रिपुरांनी वेढलेला व जीवत्वरूपी किल्ल्यामध्ये अडकलेला जो आत्मरूपी शंकर, त्याने हे गणपतीरूप श्रीगुरो, तुमच्या स्मरणाने आपणास संकटांपासून मुक्त करून घेतले. म्हणून शिवेसी कांटाळा, गुरुत्वे तुची आगळा, तरी हळू माया जळा माझी तारुणी. म्हणून श्री शंकराबरोबर तुमची तुलना केली असताही तुमची योग्यता विशेष आहे. तुमचे पारडे वजनाने खाली बसते. तथापि मायारूप समुद्रातून, भवसमुद्रातून मुमुक्षुस तारून नेण्याविषयी नावेप्रमाणे तुम्ही हलके आहात. जे तुझ्या विखी मूढ, तया लागी तू वक्रतुंड, ज्ञानियासी तरी अखंड उजूची आहासी. जे तुमच्याविषयी अजाण आहेत त्यांना तुम्ही वक्रतुंड, वाकड्या सोंडेचे दिसता व जे तुमचे स्वरूप जाणतात त्यांना तुम्ही नित्य सरळ तोंडाचेच आहात. दैविकी दिठी पाहता सानी, तरी मिलनोन्मिलनी, उत्पत्ती प्रळयो दोन्ही लीलाची करीसी. हे गणपतीरूप श्री गुरुराया, तुमचे डोळे पाहू गेले असता लहान दिसतात, तथापि त्यांच्या उघडझापीने आपण जगाची उत्पत्ती व नाश लीलेने करिता. प्रवृत्तीकरणाच्या चाळी उठिली मदगंधानिळी, पूजी जसी नीलोत्पली जीवभृंगांच्या. प्रवृत्तीरूप कान हलविल्याने संसाररूपी वृत्ती उत्पन्न होऊन मदाचा सुगंधवायू सुटून त्यावर लुब्ध झालेले जीवरूपी भ्रमर गंडस्थलावर बसल्याने नीलकमलांनी तुमची पूजा केल्याप्रमाणे तुमचे गंडस्थळ शोभते. पाठी निवृत्ती कर्णताळे आहाळली ते पूजा विधुळे, तेव्हा मिरविसी मोकळे आंगाचे लेणे. नंतर दुसरा निवृत्तीकर्ण हलविल्याने अंतर्मुख वृत्ती उत्पन्न होऊन तुमची बांधलेली पूजा विसर्जन होते. त्यावेळेस आपले शुद्ध स्वरूप फार गोड दिसते. वामांगीचा लास्य विलासू, जो हा जगद्रूप आभासू, तो तांडव मिसे कळासू दाविसी तू.
तुमच्या डाव्या मांडीवर बसलेल्या सरस्वतीची म्हणजे शक्तीची नृत्यक्रीडाच जगत उत्पन्न करिते व त्या नृत्याच्या मिशाने आपण सर्व जगताचा व्यवहार चालविता. हे असो विस्मो दातारा, तू होसी जयाचा सोयरा, सोयरिकेचिया व्यवहारा मुकेची तो. हे असो, हे गुरुराया, आपण ज्याचे सोयरे संबंधी होता तो सोयरिकीच्या व्यवहाराला मुकतो. त्याचा द्वैतभाव नाहीसा होऊन तो तुमच्या स्वरूपात मिळतो. ही केवढी आश्चर्याची गोष्ट आहे. फेडिता बंधनाचा ठावो, तू जगद्बंधु ऐसा भावो, धरू ओळगे उवाओ तुझियाची अंगी. तुम्ही जगाचे बंधनाचा ठावठिकाणही नाहीसा करता, म्हणून आपण जगद्बंधू आहात असा भाव धरून जे मोठ्या आनंदाने आपल्याला आत्मस्वरूपभावाने शरण येतात. तव दुजयाचेनि नावे तया, देहही नुरेची पै देवराया, जेणे तू आपणपया केलासी दुजा. त्यांचा देहसुद्धा द्वैतपणाने शिल्लक उरत नाही, कारण देवराया, त्या दुसऱ्याला आपण स्वस्वरूपच करिता. त्यांचे ठिकाणचे द्वैत नष्ट केले, मग सर्वत्र अद्वैत झाल्यावर दुजा भाव कोठून उरणार? तुते करुनी पुढे जे उपाये घेती दवडे, तया ठासी बहुये पाडे मागांची तू. जे तुम्हाला निराळा असे समजून तुमची प्राप्ती करून घेण्याकरिता धावत सुटतात, त्यांना तुमची प्राप्ती न होता तुम्ही सर्व प्रकारे मागेच राहता. जो ध्याने सुये मानसी, तया लागी नाही तू त्याचे देशी, ध्यानही विसरे तेणेसी वालभ तुज. जे ध्यान करण्याच्या निमित्ताने तुमची मूर्ती मनात आणितात त्यांना तुम्ही न सापडता त्यांच्या देशातही तुम्ही वास करीत नाही. परंतु जे ध्यानासह तुमचेविषयी आपला द्वैतभाव सोडतात ते तुम्हाला अतिप्रियकर आहेत. तुते सिद्धची जो नेणे, तौ नांदे सर्वज्ञपणे, वेदांही एवढे बोलणे नेघसी कानी. तुम्ही जे सिद्ध त्या तुम्हाला जो जाणत नाही त्यालाच सर्वज्ञ असे म्हणतात. वेदांनी जे तुमचे एवढे वर्णन केले आहे ते तुम्ही ऐकत देखील नाही. मौन गा तुझे राशी नाव, आता स्तोत्री के बांधो हाव, दिससी ते तुली माव भजो काई. तुमचे राशीवरून मौन असे नाव निघते, म्हणून आपली स्तुती करण्याची मी कशाला इच्छा करावी? जे सर्व भासमान जगत ही सर्व आपली माया आहे, म्हणून तुमचे भजन कसे करता येईल? दैविके सेवकु हो पाहो, तरी भेदिता द्रोहोची लाहो, म्हणोनी आता काही नोहो तुजलागी जी. तुमचा सेवक होईन म्हटले तर द्वैतरूपी द्रोह माझे पदरात येतो, म्हणून तुमचा काही संबंध न ठेवणे म्हणजे तुमच्यात व माझ्यात द्वैतभाव न ठेवणे हे उत्तम होय, म्हणजे तुमचे पूजन होय. जै सर्वथा सर्वही नोहिजे, तै अद्वया तुते लाहिजे, हे जाणे मी वर्म तुझे आराध्य लिंगा. जेव्हा मी सर्व प्रकारे तुमचा कोणी नाही असे म्हणावे तेव्हा तुमच्यात व माझ्यात अद्वैत आहे असे होईल.
तर हे आराध्य दैवता गुरुराया, तुमचे हे वर्म मला माहीत आहे. तरी नुरोनी वेगळेपण रसी भजी नले लवण तैसे नमन माझे जाण बहुकाय बोलो. तर मीठ ज्याप्रमाणे पाण्यापासून वेगळे नसून त्यात मिळविले असता ऐक्य पावते, त्याप्रमाणे तुमच्यात व माझ्यात द्वैतभाव नसून मी तुम्हास नमस्कार करतो, यापेक्षा विशेष काय बोलावे? आता रिता कुंभ समुद्री रिगे तो उचंबळत भरोनी निगे का दशी दीपसंगे दीपूची होय. हे पहा, रिकामी घागर समुद्रात बुडविली असता ती जशी पाण्याने उचंबळून भरून निघते किंवा दिव्याच्या संसर्गाने वात दीपस्वरूपच होते. तैसा तुझिया प्रणीती मी पूर्णो जाहलो श्रीनिवृत्ती आता आणीन व्यक्ती गीतार्थू तो. त्याप्रमाणे हे गुरुराया निवृत्तीनाथा, तुम्हाला नमस्कार केल्याने मी कृतकृत्य झालो. आता गीतेचा अर्थ मी स्पष्ट करीन. तरी षोडशाध्याय शेखी तिये समाप्तीच्या श्लोकी जो ऐसा निर्णयो निष्टंकी ठेविला देवे. तर 16व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात देवांनी जो असा निश्चयपूर्वक सिद्धांत सांगितला. जे कृत्याकृत्य व्यवस्था अनुष्ठावया पार्था शास्त्रची एक सर्वथा प्रमाण तुझ. की पार्था, चांगल्या अथवा वाईट गोष्टींचे आचरण करण्यास तुला शास्त्रच सर्वथैव प्रमाण मानले पाहिजे. तेथ अर्जुन मानसे म्हणे हे ऐसे कैसे जे शास्त्रे विण नसे सुटिका कर्मा. ते ऐकून अर्जुन मनात म्हणतो, हे असे कसे? कोणतेही कर्म करण्यास शास्त्रनिर्णयांवाचून सुटका नाही, हे काय? तरी तक्षकाची फडे ठाकुनी कै तो मणी काढे कै नाकीचा केशू जोडे सिंहाचिये. ह्याचा अर्थ असा की सर्पाच्या जवळ जाऊन त्याच्या फणीवरील मणी काढावा कसा? मग तेणे तो ओविजे तरीच लेणे पाविजे एरवी काय असिजे रिक्तकंठी. मग त्या केसात तो मणी ओवला म्हणजे गळ्यात भूषण घालावे, नाही तर गळा मोकळाच ठेवावा की काय? तैसी शास्त्रांची मोकळी या कै कोण पा वेंटाळी एक वाक्यतेच्या फळी पैसिजे कै. त्याप्रमाणे निरनिराळ्या शास्त्रांना एकत्र कोण करील आणि त्यांची एकवाक्यता करून त्यांचा उपयोग कोण करून घेईल? जालयाही एकवाक्यता का लाभे वेळू अनुष्ठिता कैचा पैसारू जीविता एतुलालिया. बरे, एकवाक्यताही जरी कोणी केली तरी त्याप्रमाणे आचरण करण्यास वेळ कोठून सापडणार आणि इतके आयुष्य तरी कोणास असणार? आणि शास्त्रे अर्थे देशे काळे या चहुंही जे एक फळे तो उपाओ के मिळे आघवयांसी. आणि शास्त्र, अर्थ, देव व काल ह्यांची एखाद्यास जरी प्राप्ती झाली तरी त्यांची सर्वांना प्राप्ती कोठून असणार? म्हणोनी शास्त्राचे घडते नोहे प्रकारे बहुते तरी मूर्खा मुमुक्षा येथे काय गती पा.
म्हणून पुष्कळ प्रकाराने शास्त्राचे साधन या मृत्युलोकी सर्वांना प्राप्त होणार नाही, तर मूर्ख अशा मुमुक्षूंना कोणता तरणोपाय आहे? हा पुसावया अभिप्रावो जो अर्जुन करी प्रस्तावो तो सतराविया ठावो अध्याया येथ. हा अभिप्राय पुसण्याकरिता अर्जुनाने जी प्रस्तावना केली ती या 17व्या अध्यायाचा मूळ विषय होय. तरी सर्व विषयी वितृष्णो जो सकळ कळी प्रवीणो कृष्णाही नवलकृष्णो अर्जुनत्वे जो. तर सर्व विषयांविषयी निरीच्छ व सकल कलात प्रवीण आणि अर्जुनाच्या रूपाने श्रीकृष्णालाही आनंद देणारा असा जो कृष्ण अर्जुन. शौर्या जोडला आधारू जो सोमवंशाचा शृंगारू सुखादी उपकारू जयाची लीला. जो शौर्याचा आधार, जो सोमवंशाचे भूषण आणि ज्याच्या लीलेने देवाला फार सुख होते. जो प्रज्ञेचा प्रियोत्तमो ब्रह्मविद्येचा विश्रामो सहचरू मनोधर्मो देवाचा जो. जो बुद्धीचा आवडता, ब्रह्मविद्येचे विश्रांतीस्थान आणि जो सदैव श्रीकृष्णाच्या अंतःकरणात असणारा. श्लोक पहिला. अर्जुन उवाच ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्त्वमाहोरजस्तमः. अर्थात हे कृष्णा, पण जे श्रद्धेने युक्त होतात, शास्त्रोक्त विधीचा त्याग करून देवादिकांची पूजा करीतात, त्यांची निष्ठा कोणती? सात्विक की राजस की तामस? तो अर्जुन म्हणे गा तमाल श्यामा इंद्रिया फावलिया ब्रह्मा तुझा बोलू आम्हा साकांक्षू पैजी. तो अर्जुन म्हणतो, हे तमाल श्यामा, सर्व इंद्रियांस प्रत्यक्ष भोगता येणाऱ्या परब्रह्मा, तुमचे भाषण मला संशययुक्त दिसते. जे शास्त्रे वाचुनी अनिके प्राणिया स्वमोक्षू न देखे ऐसे का कैपखे बोलिलासी. प्राणीमात्राला शास्त्रज्ञावाचून मोक्षप्राप्ती होतच नाही असे जे आपण एकपक्षी बोलता त्याचा हेतू काय? तरी न मिळेची तो देशू नव्हेची काळा अवकाशू जो करवी शास्त्राभ्यासू तोही दुरी. तर ज्या देशात शास्त्राभ्यास करण्याची सोय आहे तोही ज्यास प्राप्त होत नाही, तसेच अभ्यासाला लागणाऱ्या आयुष्याचीही ज्याला अनुकूलता नाही व ज्या गुरुपासून शास्त्राची माहिती मिळावयाची तीही दूर आहे. आणि अभ्यासी विरजिया होती जिया सामुग्रिया त्याही नाही आपैतिया तिये वेळी.
आणि अभ्यासाला साह्य करणाऱ्या ज्या सामग्री त्याही त्यावेळी त्याजजवळ नाहीत. उजू नोहेची प्राचीन नेदेची प्रज्ञा संवाहन ऐसे ठेले आपादन शास्त्राचे जया. तसेच पूर्वकर्म अनुकूल नसल्यामुळे बुद्धीचेही साह्य नाही. अशा प्रकारे ज्याचे शास्त्रसंपादन खुंटले आहे. किंबहुना शास्त्रविखी एकही न लाहातीची नखी म्हणोनी उखी विखी सांडिली जिही. किंबहुना शास्त्रांची एकवाक्यता करण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे ज्यांनी वादविवाद करण्याचे सोडून दिले आहे. परी निर्धारुनी शास्त्रे अर्थानुष्ठाने पवित्रे नांदताती परत्रे साचारे जे. पण शास्त्रांचा अभ्यास करून त्यात सांगितल्याप्रमाणे यथाविधी अनुष्ठान करून परलोकी जे आनंदाने नांदतात. तया ऐसे आम्ही होवावे ऐसी चाड बांधोनी जीवे घेती तयांचे मागावे आचरावया. त्यांच्याप्रमाणे आपण व्हावे अशी मनात इच्छा धरून त्यांच्या मार्गाचे जे आचरण करतात. धड्याचिया आखरा तळी बाळ लिहे दातारा का पुढांसुनी परिकरा अक्षमू चाले. प्रभो, ज्याप्रमाणे वर काढून दिलेल्या धड्याच्या अक्षरांप्रमाणे लहान मूल खाली अक्षरे काढते किंवा डोळस मनुष्यास पुढे करून आंधळा मनुष्य वाट चालतो. तैसे सर्व शास्त्र निपुण तयाचे जे आचरण तेची करीती प्रमाण आपलिये श्रद्धे. त्याप्रमाणे जे सर्व शास्त्रात निपुण आहेत त्यांचे आचरण प्रमाण मानून त्यावर जे श्रद्धा ठेवतात. मग शिवादिके पूजने भूम्यादिके महादाने अग्निहोत्रादि यजने करीती जे श्रद्धा. आणि शंकर आदी करून देवांचे पूजन करणे, भूमी वगैरे महादाने देणे व अग्निहोत्रादी यज्ञ करणे ही कर्मे श्रद्धेने करतात. तया सत्व रजतमा माझी कोण पुरुषोत्तमा गती होय ते आम्हा सांगिजोजी. पुरुषोत्तमा, सत्व रज व तम यापैकी कोणती गती प्राप्त होते ते आम्हाला सांगा. तव वैकुंठ पीठीचे लिंग जो निगम पद्माचा पराग जिये जयाचे नी हे जग अंगच्छाया. तेव्हा वैकुंठ पीठींचे अधिदैवत वेदरूपी कमलातील पराग ज्याच्या सत्तेने हे सर्व जग वाचते. काळ सावी याची वाढू लोकोत्तर प्रौढू अद्वितीय गूढू आनंद घनू. जो लोकोत्तर प्रौढ व स्वभावतः मोठा असा काल, जो अद्वितीय गूढ व आनंदघन. इये श्लाघिजती जेणे बिके ते जयाचे अंगी असिके तो श्रीकृष्ण स्वमुखे बोलत असे. आणि हे सर्व गुण ज्या शक्तीच्या आधाराने वर्णनीय होतात ती शक्ती ज्यांचे अंगी आहे तो श्रीकृष्ण भगवान स्वमुखाने बोलत आहे. श्लोक दुसरा. श्री भगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. अर्थात देहवान जीवांची सात्विकी, राजसी व तामसी अशी त्रिविधा म्हणजे तीन प्रकारची श्रद्धा असते. ती तिन्ही प्रकारची श्रद्धा जन्मांतरातील धर्मादिकांचा जो संस्कार त्या मरणसमयी अभिव्यक्त झालेला असतो त्यापासून ती उत्पन्न झालेली असते. त्या त्रिविध श्रद्धेला तू ऐक. म्हणे पार्था तुझा अतिसो हेही आम्ही जाणतसो, जे शास्त्राभ्यासाचा आडसो मानितासी की. श्री भगवान म्हणतात, पार्था, शास्त्राभ्यासाची अडचण आहे असा तुझ्या मनाचा कल आहे हेही आम्ही जाणतो. नुसधियाची श्रद्धा झोंबो पाहसी परमपदा, तरी तैसे हे प्रबुद्धा सोहोपे नोहे. तू नुसत्या श्रद्धेनेच मोक्षप्राप्ती करून घेऊ पाहत आहेस, पण हे प्रबुद्धा, तू म्हणतोस तितके हे काम सोपे नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.